Aku's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी आपल्या सर्व मराठी लोकांची, थोडक्यात महाराष्ट्राची लाडकी रेसिपी किंवा डिश म्हणा, फोडणीची पोळी करत आहे. बघा, माझी तयारी झाली आहे. मी कांदा घेतला आहे चिरून बारीक, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, लसूण घेतला आहे बारीक करून आणि शेंगादाणे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे कालची जी पोळी होती माझी, ती मी बारीक मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी फोडणीची पोळी. मी त्या बारीक केलेल्या पोळीमध्ये तिखट, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. इकडे आपली कढईमध्ये मी तेल ठेवले तापायला. तेल तापलं की आपण फोडणी करू मोहरी आणि मग शेंगादाणे आणि कांद्याने त्याला परतून घेऊ. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी फोडणीची पोळी. बघताय तुम्ही, तेल चांगलं आता गरम झालं आहे. मी आता त्यात मोहरी टाकतो. गॅस थोडासा बारीक करू आणि मग शेंगादाणे त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे शेंगादाण्याला लालसर होईपर्यंत. शेंगादाणे आता छान लाल परतले गेलेत. आता मी त्यात लसूण टाकून घेतो. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. आता कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा आपण टाकून घेऊ. मी कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्याला चांगलं मध्यम आचेवर आता 2-3 मिनटं परतून घेऊ. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी फोडणीची पोळी. माझी भयंकर आवडती डिश आहे ही, मला फार आवडते. आपला कांदा आता चांगला लालसर परतून झालेला आहे. आता याच्यात आपण पोळी टाकून घेऊ. बघा, मी आता पोळी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि याला आता चांगलं मी मिक्स करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी फोडणीची पोळी. फायनली आपली फोडणीची पोळी खाण्यासाठी तयार आहे. बघा, दह्यासोबत आपण तिचा आस्वाद घेऊ शकता. आपण नक्की माझ्या पद्धतीने ही फोडणीची पोळी करून बघा, नक्की आपणास आवडेल. बघत राहा Aku's Kitchen. मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.